आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील साकोरा शिवारातील मोरखडी नदीवरील मोरखडी पाझर तलाव यावर्षी पूर्ण क्षमतेने भरला असून तलावाच्या सांडव्यातून पाणी वाहत आहे. असे असले तरी मोरखडी बंधाऱ्याला गळती लागली असून दैनंदिन होणाऱ्या पाणी गळतीतून चोवीस तास एक एच पी चे पाणी पाझर तलावातून गळती होऊन वाहून जात आहे. असेच गळतीचे प्रमाण वाढल्यास नांदगाव वेहळगाव जाणारा साकोरा शिवारातील पाझर तलावातून जाणारा राज्यमार्ग बंधारा फुटल्यास रहदारी रस्ता बंद होईल. मागील तीन वर्षापूर्वी असेच झाले होते. यासाठी मोरखडी पाझर तलावाची गळती वेळेत थांबवावी, अन्यथा मागील तीन वर्षाची परिस्थिती ओढावू शकते. तीन वर्षापूर्वी याच पाझर तलावाला गळती लागली होती. पाणी आठ ते दहा दिवसात बंधाऱ्याच्या भिंतीला भगदाड पडून प्रचंड वाहू लागले व शिवारातील पन्नास एकर जमिनीवरील माती वाहून गेली व वेहळगाव रस्ता पावसाच्या पाण्यात तुटला होता व त्या जमिनीवरती अजूनही पुरेसे उत्पन्न घेता येत नाही. गत चार पाच दिवसांपासून मोरखडी पाझर तलावाला गळती लागली असून हा पाझर तलाव साकोरा ग्रामपंचायतीच्या मालकीचा आहे. सन एकोणीसशे ऐंशी मध्ये देखील या पाझर तलावाला गळती लागून भगदाड पडून प्रचंड नुकसान झाले होते. ती वेळ आता पुन्हा येऊ नये. या अगोदर हा पाझर तलाव दोन वेळा फुटला होता. यासाठी पाटबंधारे विभागाने गळती थांबवून वाया जाणारे पाणी थांबवावे. या पाझर तलावाच्या भरावरती मोठ्या प्रमाणात काटेरी बाबळीसह इतर लहान मोठे झाडे झुडपे प्रचंड प्रमाणात पाझर तलावाच्या भरावरती उगवलेली व बहरलेली आहेत. तसेच मागील वर्षी पाऊस न झाल्याने पाझर तलाव कोरडा होता, त्यामुळे उंदीर घुशी यांनी बीळ तयार केले असतील, त्यातून पाणी गळती होत असेल. सध्या पाणी गळतीने पाणी रस्त्यावरती आणि दोन्ही बाजूच्या साईड पट्ट्यांनी पाणी मोठ्या प्रमाणात वाहत असल्याने किती प्रमाणात पाणी गळती होत आहे हे सांगणे कठीण आहे. पाझर तलावाला लागून नांदगाव, वेहळगाव, गिरणा डॅम, पळशी, सावरगाव, जामधरी, कळमधरी, साकोरा, मळगाव, पिलखोड, काकनेळ, मंगनेर आदी गावांना जोडणारा एकमेव रस्ता आहे. या पाझर तलावाची वेळेत दुरुस्ती न झाल्यास मोठी हानी होऊ शकते. अजूनही पावसाळा काही दिवस बाकी आहे. पाझर तलावात पावसाचे पाणी वाढल्यास संकट ओढावू शकते. बागलाण वृत्तांतसाठी मारुती जगधने, नांदगाव.